जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कलर्स मराठीवरील लोकप्रिय जोडी रमा राघवचा लग्नसप्ताह जोरदार रंगला असून चुडा, मेहंदी, संगीत, हळद या कार्यक्रमांनी उत्तरोत्तर रंगलेल्या या सोहळ्याचा परमोच्च बिंदू म्हणजेच मराठमोळा लग्न सोहळा येत्या रविवारी सतरा मार्चला दुपारी एक आणि संध्याकाळी सात वाजता रंगणार आहे. गेले कित्येक महिने सोशल मीडियावर सातत्याने ज्याची मागणी प्रेक्षकांकडून केली जात होती ते रमा राघवचे बहुप्रतीक्षित विधिवत लग्न पेशवाई थाटात आणि दोन्ही कुटुंबाच्या जल्लोषात थाटामाटात रंगणार आहे. अलीकडे दुर्मिळ होत चाललेले सगळे मराठमोळे लग्नविधी या सोहळ्यात प्रेक्षकांना अनुभवता येतील. वडीलधाऱ्यांच्या साक्षीने आपले पुन्हा लग्न व्हावे ही रमा राघवची आणि पर्यायाने प्रेक्षकांची इच्छा या निमित्ताने पूर्ण होणार आहे. आजवर रमा राघवच्या आयुष्यात आलेली वादळे पाहता हे लग्न निर्विघ्न पार पडावे ही प्रेक्षकांची मनोमन इच्छा आहे. या मराठमोळ्या लग्न सोहळ्यात पेशवाई पेहराव हे वेगळेपण असून राघवचे राजबिंड रूप आणि रमाचे खुलून आलेले खानदानी सौंदर्य विलोभनीय आहे. पारंपरिक पोशाख, दागिने यांनी सजलेल्या या सोहळ्यात रमाचे रमा राघव मंगळसूत्रही वेगळेपणामुळे चर्चेत आले आहे. पुरोहित आणि परांजपे कुटुंबाचा हा एकत्रित लग्न सोहळा ज्या जल्लोषात लग्न सप्ताह पार पडला त्याच उत्साहात धूमधडाक्यात साजरा होणार असून रमा राघवच्या आयुष्याच्या या नव्या सुरुवातीची प्रेक्षकांना विशेष आतुरता आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.